अवैध मुरूम उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई न केल्यास आत्मदहन करणार, संग्राम फाटे. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोहोळ तालुक्यातील शेटफळ व सिद्धेवाडी येथील अवैध मुरूम उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई न केल्यास आत्मदहन करण्याचा इशारा शेटफळ येथील रहिवासी संग्राम सीताराम फाटे यांनी उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना निवेदनाद्वारे दिलेला आहे. सविस्तर माहिती अशी की मोहोळ तालुक्यात अनगर अप्पर तहसील कार्यालय अंतर्गत शेटफळ, आष्टी, सिद्धेवाडी या गावात पाझर तलाव व गायरान जमिनी भरपूर असल्याने याच परिसरात राहणारे काही मुरुम माफिया हे अवैधपणे मुरुम उत्खनन करून नेत असेत व ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पाझर तलाव आहे तशा शेतकऱ्यांना लाखो रुपये देऊन शासनाच्या मालकीच्या पाझर तलावातील मुरुमाचे अवैधरित्या उत्खनन केले जात आहे. अनगर अप्पर तहसील कार्यालयातील तहसीलदार हे कारवाई करण्यासाठी आले असता शेटफळ येथील कोतवाल व तलाठी मुरुम माफियांना आधीच सावध करतात. त्यामुळे तहसीलदार साहेबांना रिकाम्या हातानेच माघारी परतावे लागते. त्यामुळे सिद्धेवाडी येथील शासनाने ॲक्वायर येथे केलेल्या पाझर तलावातील विनापरवाना हजारो ब्रास मुरुम उत्खनन केले जाते. ज्या शेतकऱ्यांनी हा मुरुम विकला आहे त्यांच्या उतार्यावर पंचनामा करून दंडात्मक बोजा चढवण्यात यावा. शेटफळ येथील 5 ते 6 ठिकाणी 20 ते 25 फूट मुरुम पाझर तलावातील उचललेला आहे. त्या जागेचा पंचनामा करून संबंधित शेतकऱ्यांच्या उतार्यावर बोजा चढवावा अशा विविध मागण्यासंदर्भात शेटफळ येथील संग्राम सीताराम फाटे यांनी उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांना निवेदन देऊन दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.